जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आदत सेमी क्रमांक चारमध्ये काटाकीर लढत झाली होती. आदत सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊमधून होता मथुर आणि तास क्रमांक आठमधून होता वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, सर्जा आणि मथुर भावाभावामध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली आणि याच लढतीचा निकाल pending होता. तर मित्रांनो, या लढतीचा निकाल नक्की कोणाला दिला आहे ते आता आपण पाहूया.
सेमी फायनल चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्मय चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब माधव मुठी, राजेंद्र यशवंत भारते, रवींद्र यशवंत भारते माधव मुठी आणि कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण. पुष्पराज आणि मथुर ही गाडी फायनल साठी पात्र.
तर मित्रांनो, आता तुम्ही निकाल बघितला असणारच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि पुष्पराज यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जेव्हा जेव्हा मथुरच्या अस्तित्वावरती प्रश्न येत असतो तेव्हा तेव्हा आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर करून दाखवत असतो. तर मित्रांनो, मथुर आणि पुष्पराज फायनलसाठी पात्र झालेले पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.